Hi friends, good morning. Rupesh Sawant व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण एक अजून एक नवीन व्हिडिओला सुरुवात करतो आहे. तर सकाळ झालेली आहे मस्तपैकी आणि सगळीकडे हिरवं हिरवं गार दिसत असेल तुम्हाला. पाऊस पडतोय पण कालच्यापेक्षा कमी पाऊस आहे. आपला जो लाव काढणीचा आणि लावणीचा व्हिडिओ आहे तो पण आता चालू आहे, सुरू आहे, तर तो पण अपलोड करू आपण. काल हा बघा, हा जो कोपरा आहे या कोपऱ्यामध्ये आपण काढणी केली, म्हणजे जे तरवा जो पेरलेला तो काढला आणि बाजूच्या एका कोपऱ्यामध्ये लावला. आणि आता अजून तिकडे जो दुसरा दो वरती आमचे दोन तीन कोपरे आहेत तिथे लावायचे, तर ते पण बघूया कसं नांगरणी विंगरणी करतात ते. मग आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी वेगळ्या कारणासाठी बनवतो आहे. म्हणजे मुळात मला तुम्हाला हे दाखवायचं आहे आणि हीच आपण जे भात पिकवतो त्या भाताची प्रोसेस काय असते, हा हा एक माहितीपर व्हिडिओ असेल एज्युकेशनसाठी. कारण की बऱ्याच लोकांना फक्त आपण भात खातो, बरीच आत्ताची जी नवीन पिढी आहे किंवा लहान मुलं आहेत त्यांना माहीत नाही आहे की हे सगळी प्रोसेस काय असते. तर यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर हे बघा, हे मस्तपैकी भात आहे. आणि आता हा जो म्हणजे कुठलाही एखादा कोपरा आहे, आता आम्ही काय आम्ही काय करतो शेतकरी, तर एखादा जो कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये पहिला भात पेरून घेतात. जेव्हा पाऊस पावसाला सुरुवात होते, त्या पावसाला सुरुवात झाल्याच्यानंतर त्या कोपऱ्यामध्ये आपण नांगरणी करून घेतो आणि भात पेरून घेतो. जे बियाणे असतात त्या भाताची जे बियाणे भेटतात किंवा गेल्या वर्षीची राहिलेली असेल तर गेल्या वर्षीसाठी आपण राखून ठेवतो आणि ती टाकतो, किंवा गव्हर्मेंटकडून विकत भेटतात त्या बियाण्या केंद्रांमध्ये, तिकडनं आपण आणतो आणि ती बियाणे इथे टाकली जातात. ती साधारण दोन तीन किलो दोन किलो, आता तुम्हाला किती तरवा पेरायचा आहे, तुम्हाला किती भात पिकवायचा आहे त्याच्यावर ते अवलंबून असतं की तुम्हाला किती बियाणं टाकायचे. आणि हा एक जो कोपरा असतो तो पहिला आपण नांगरून घेतो आणि त्याच्यामध्ये बी टाकतो. त्याच्यानंतर एकवीस दिवस, कमीत कमी एकवीस दिवस, कमीत कमी एकवीस दिवसांनी आपल्याला जो भात येतो, जसं आता हा भात आला आहे तर या भाताच्या इथून ती हा जो भात आहे हा भाताच्या इथून आपल्याला तो तरवा काढायचा असतो. म्हणजे तरवा काढायचा असतो म्हणजे काय असतो की हे पूर्ण भात आहे ते काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात. एक तर आता हा हे जे शेत तुम्ही नांगरलं आहे त्याच्यामध्ये काही तरवा ठेवायचा आणि काही काढून घ्यायचा, म्हणजे तो त्या ती ती जी वाफ तुम्ही आहे ते जे शेत आहे तो त्या शेतासाठी ठेवून द्यायचा किंवा पूर्ण काढायचा आणि नंतर परत लावायचा. हे दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आणि हा तुम्हाला दिसत असेल बघा, हा असा आपण इथे लावून घेतो. आता बघा इकडे तुम्हाला फरक जाणवेल, हा पूर्ण घनदाट आहे बघा, म्हणजे हा पूर्ण इथे कुठेही गॅप नाही आहे, हा भरलेला आहे पूर्ण. आणि हा जो आहे हा इथे लावणी केलेला आहे. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मध्ये मध्ये गॅप आहे. आता ही गॅप ठेवण्याचं कारण काय आहे, या जसं जसं वाढणार तसं तसं तो ती जे भाग आहे तो पूर्ण कव्हर होणार तिथे. हा बघा, तर याच्यामागे ॲक्च्युली आपल्याला वाटतं की हे खूप सोपी प्रोसेस आहे किंवा हे आरामात होऊ शकतं, तर हे म्हणजे याच्यामागे बरीच मेहनत आहे. आता हे झाल्याच्या नंतर एक एकदा तुम्ही जेव्हा त तरवा टाकता, म्हणजे जेव्हा आपण भात पेरतो तेव्हा पण ही जमीन नांगरायला लागते पूर्ण. आणि त्याच्या आधी आपल्याला थोडीशी मशागत करावी लागते, कारण की जमिनीचा कस, जमिनीची सुपीकता ही वाढवण्यासाठी आपल्याला ते थोडंसं भाजावळ करतो आपण. त्यात भा म्हणजे जे आपली पालापोचळ असेल किंवा पतेरा असेल तो जाळतो, तो टाकतो आधी, मग तो जाळतो आपण तिथे आणि पूर्ण शेत आहे ते मशागत करून घेतो मी. आणि मग आपण तिथे बी टाकून ते तो तरवा तो जो भात आहे ते पेरतो आपण. आणि त्याच्यानंतर आपण एकवीस दिवसांनी, जसं तुम्हाला सांगितलं की एकवीस दिवसांनी आपल्याला हा तरवा कमीत कमी एकवीस दिवस, म्हणजे कधी कधी जास्त पण होतात, पण तुमचा तरवा व्यवस्थित आला पाहिजे. आणि त्यासाठी मग पावसाची गरज असते, त्यामुळे पावसावर शेतकऱ्यांना अवलंबून राहावंच लागतं. आणि मग आल्याच्या नंतर तुम्हाला आता काल जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की हे जे जिथे तुम्ही लावणी करणार आहे, म्हणजे समजा आता हा कोपरा आहे, आता काल आम्ही या कोपऱ्यामध्ये लावणी केली बघा. आणि मग काही लोक ट्रॅक्टरनी करतात, काही आपल्याकडे आता बैल जोत असेल तर जोतानी करतो. काल आम्ही जोतानी केली. तर याच्यामध्ये काय करावं लागतं, तर याच्यामध्ये पहिला तर हा जो कोपरा आहे या कोपऱ्यामध्ये तुम्हाला चार वेळा नांगरणी करावी लागते. चार वेळा नांगरणी करावी लागते म्हणजे काय, तर पहिला एकदा नांगरून नांगरून घेणार, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेला परत नांगरणार, नंतर तिच्यामध्ये हा दूध असतो हे दातानी फिरव फिरवणार, म्हणजे परत एकदा हे दातानी फिर दात आहेत हे पूर्ण असं फिरून घेणार. त्याच्यानंतर गुटो गुटो असता गुटो, तो गुट्यानी पूर्ण प्लेन करून घेणार आणि गुट्यानी प्लेन करून झाल्यावर मग चिखल करणार त्याच्यामध्ये. परत एकदा नांगरून पूर्ण चिखल करणार आणि ती जमीन एकदम भुसभुशीत लावण्यायोग्य झाली पाहिजे, पूर्ण चिखल झाला पाहिजे. आणि तो चिखल झाला की मग त्याच्यामध्ये हे जे काढलेलं भात आहे ते भात आपण काढलेलं भात परत आपण त्यात अंतर ठेवून बरोबर एक उचित असं असं अंतर ठेवून आपण त्याच्यामध्ये लावतो हे सगळं. आणि हे असं तुम्हाला दिसेल. आणि मग ह्याच्यानंतर तीन दोन तीन महिन्यांनी ते आपल्याला पिकलेलं दिसतं. याच्यामध्ये पण बरीच काळजी घ्यावी लागते, नुसतं तेवढं नाही आहे, कारण की जेव्हा तुम्ही हे काढता, हा जो तरवा काढता तेव्हा त्याच्यामध्ये रान पण असतं आणि ते ओळखणं पण इम्पॉर्टंट आहे. आता मी तुम्हाला एक दाखवतो. आता हे माझे पाय इथे रुतत आहेत कारण की इथे पूर्ण चिखल झालं आहे. <laughs> तर ठीक आहे, पण ही मजा आहे, ही मजा तुम्हाला घेता आली पाहिजे. त्रास होतोच, पण तो त्रासच झालाच पाहिजे. आता ही सगळी काळजी घ्यावी लागते, कारण की जेव्हा तुम्ही काढताय अगदीही निष्काळजीपणा किंवा कुठलंही म्हणजे तुम्ही जर का लक्ष दिलं नाही तर परत नुकसान तुमचं होऊ शकतं. जसं की आता कालच पाऊस होता, तर हे सगळ्या पेंड्या आम्ही इथे वर उचलून ठेवल्या भाताच्या, कारण की शेतात ठेवणं म्हणजे जर का रात्रभर पाऊस पडला तर ते वाहून जाणार, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित वर ठेवणं हे पण इम्पॉर्टंट आहे. हे असे बांधल्या जातात, हे बघा असे बांधतो आपण. ही बांधण्याची पण एक चांगली टेक्निक आहे, म्हणजे शेतकऱ्यांना ती त्यांनी त्यांनाच येतं ते. मी करायला गेलेलो पण तेवढं तसं बांधता येत नाही, कारण की त्या भातानेच आपल्याला बांधावं लागतं. हां, आता तुम्हाला मी दाखवत होतो जे की याच्यामध्ये बघा, आता हे जे आहे ना, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे हे पण भातासारखंच वाटते, म्हणजे पण हे भात नाही आहे, हे रान आहे. आणि इकडे हे बघा, हे भात आहे, कारण की ह्याचं मूळ बघा, हे मुळावरून तुम्हाला समजेल, पण ते समजणं पण इम्पॉर्टंट आहे. ते काढताना ते रान पण आलं नाही पाहिजे, कारण की फक्त आपल्याला ब ला भातच लावायचं आहे. त्याच्यामागे शेतकऱ्याची प्रचंड मेहनत असते आणि त्या प्रचंड मेहनतीमुळे तांदूळ भात जे काय भात भेटतो आपल्याला, तांदूळ भेटतात खायला. तर शेतकरी पण खूप मेहनत करतो आणि त्या मेहनतीच्या नंतरच त्याला हे जे काय अन्न आपण जे खातो ते मिळतं. नुसतं म्हणजे जसं पैसे कमवणं इम्पॉर्टंट आहे की पैसे कमवण्यासाठी आपण काम करतो, तसं अन्न प्रत्येकाने स्वतःचं अन्न पिकवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की आपलं अन्न आपल्याला पिकवता आलं पाहिजे आणि ते कसं पिकतं त्याची जाणीव आपल्याला, म्हणजे ते आपल्याला कळलं पाहिजे, त्यात मागची मेहनत आपल्याला कळली पाहिजे आणि तर आपण त्या अन्नाची किंमतसुद्धा करू. खाताना किंवा कुठेही हॉटेलमध्ये जाताना काहीही करताना आपण ते वेस्टेज न जाण्याचा प्रयत्न करू. कारण कसं आहे, त्याच्यामागे सगळ्यांचीच मेहनत आहे. म्हणजे निसर्ग आहे, त्यानंतर तुम्ही प्राणी म्हणाल तर बिचारे ते बैल आहेत, ते सुद्धा यासाठी काही ना काही कष्ट करत असतात. माणसं आहेत ती कष्ट करत असतात. तर या सगळ्याची जाणीव ठेवून आपण अन्नाची किंमत ठेवूया आणि जेव्हा पण अन्न आपल्यासमोर येईल तेव्हा आपल्या गरजेपुरतीच खाऊया. कारण की अगदी कमी असेल तरी चालेल, पण ते फुकट जाणं, व्यर्थ जाणं म्हणजे त्याची किंमत नसणं आणि त्याचा कुठेतरी अपमान करणं अशी गोष्ट होईल. तर हा व्हिडिओ मी त्यासाठी बनवला आहे. आता बाकी लावणी कशी करतात, पेर पेरणीचा व्हिडिओ माझा जुन्या या यूट्यूब चॅनलवर आहे, खूप तीन चार वर्षापूर्वीचा, व तो बघू शकता तुम्ही. आणि इंटरनेटवर बऱ्याच गोष्टी अवेलेबल आहेत, त्यामुळे त्या तुम्हाला दाखवण्याची गरज नाही आहे. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.